श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेक्षकांनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, या लाडक्या बहिणींना पहिला हप्ता मिळणार नाही, जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. अधिक माहितीसाठी गुगलवर Nana foundation seven dot com Nana foundation seven dot com या वेबसाईटला सर्च करा. पी डी एफ फाईलसाठी Nana foundation Telegram account join करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व सरकारी योजना, विद्यार्थी शिष्यवृत्ती, सरकारी नोकरी आणि इतर सर्व शैक्षणिक बातम्या या सर्वांचा तपशील मिळेल. तर बघूयात पूर्ण अपडेट. तर बघा प्रेक्षकांनो, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण महाराष्ट्रात सुरू केलेली आहे. याबाबत आता एक सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. लाडकी बहीण योजना या महिलांना पहिला हप्ता मिळणार नाहीये. जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. व्हिडिओच्या पुढे जाण्याआधी बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. भरपूर प्रेक्षकांनी लाईक केलेले, धन्यवाद. महाराष्ट्रात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एक जुलैपासून लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे. या अंतर्गत राज्यातील जवळपास दीड करोड महिलांनी याची नोंदणी केली आहे. परंतु आता यातच एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. याच्यातील काही महिलांना पहिला हप्ता मिळणार नाहीये. याची पूर्ण माहिती आपण घेणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, प्रेक्षकांनो, आपल्या अकाउंटवर एक रुपया आलाय की नाही कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. कोणत्या बहिणींना पहिला हप्ता मिळणार नाहीये याची पूर्ण माहिती आपण बघूयात. तर बघा पूर्ण माहिती. अर्धवट माहिती भरलेले फॉर्म, विविध शासकीय अनुदान घेणाऱ्या लाडक्या बहिणींचे अर्ज तात्पुरते अपात्र करण्यात आलेले आहेत. ही संख्या काही लाखांच्या घरात असल्याचे देखील सांगण्यात येत आहे. अर्ज अपात्र होण्याची काही महत्त्वाची कारणं: ज्या अर्जात पूर्ण माहिती भरलेली नाहीये, रेशन कार्ड उल्लेख नाहीये, चार चाकी वाहनांची माहिती नाहीये, असे अर्ज तात्पुरत्या स्वरूपात अपात्र करण्यात आलेले आहेत. तसेच लाखो महिलांना संजय गांधी निराधार योजना अनुदान मिळत आहे, असे अर्ज देखील अपात्र होण्याची दाट शक्यता आहे. तर तुम्ही याच्यातली कुठली माहिती जर भरली नसेल तर तुमचा अर्ज हा तात्पुरत्या स्वरूपात अपात्र करण्यात येत आहे, अशा प्रकारची आपल्याला माहिती मिळत आहे. त्याचप्रमाणे येणाऱ्या काही दिवसांमध्ये तुमच्या अकाउंटवर तीन हजार जमा होतील, परंतु एक रुपया हा व्हेरिफिकेशनसाठी पाठवलेला आहे. जर तुमच्या खात्यात एक रुपया आला याचा अर्थ सतरा ऑगस्टला तुम्हाला जवळपास तीन हजार रुपये म्हणजे दोन हप्ते एकत्रित मिळणार आहेत. आणि ज्यांच्या अकाउंटला एक रुपया आला नाहीये त्यांना थोडीशी वाट बघावी लागेल. आणि ज्या व्यक्तींनी अशा प्रकारची माहिती अर्धवट ठेवलेली आहे किंवा हे जे शासनाचं धोरण आहे याला पाळलं नाहीये त्यांचे फॉर्म अपात्र होणार आहेत. तुम्ही जर तुमची सर्व माहिती व्यवस्थित भरली आहे तरी एक रुपया आला नाहीये तर तुम्ही सर्वप्रथम बँकेत जा. बँकेत जाऊन तुमच्या अकाउंटला कोणता नंबर आहे लिंक तो पहा व्यवस्थित. आधार कार्डला कुठला नंबर आहे तो व्यवस्थित पहा, किंवा डायरेक्टली तुम्ही आधार कार्डच्या वेबसाईट जे आहे त्या वेबसाईटला जाऊन तुम्ही बघू शकता की बँक स्टेटस तुमचं ॲक्टिव्ह आहे की नाहीये. या सर्व तपशील तुम्ही व्यवस्थित चेक करा. त्यानंतर जर ॲक्टिव्ह असेल तुमचं स्टेटस, मोबाईल नंबर ॲक्टिव्ह असेल तर तुम्हाला तो एक रुपये येऊ शकतो, थोडा वेळ लागू शकतो.
त्याचप्रमाणे तुम्ही दोन्हीकडे नंबर एकच दिलाय का व्यवस्थित तो चेक करणं देखील गरजेचं आहे. बँकेचा नंबर तुम्ही जो फॉर्म भरलेला आहे त्या ठिकाणी बँक अकाउंट नंबर हा व्यवस्थित टाकलाय का तो एकदा चेक करा. हे अशा काही छोट्या छोट्या ज्या चुका आहेत त्याच्यामुळे काही महिला माता भगिनींच्या खात्यावर एक रुपया आणखीन पण जमा झालेला नाहीये. तर अशा प्रकारचे अपडेट आहे. काही लाडक्या बहिणींचे अर्ज तात्पुरत्या स्वरूपात अपात्र करण्यात आलेले आहेत, त्यामुळे त्यांच्या खात्यामध्ये सध्या तरी पैसे जमा होणार नाहीयेत. त्याचप्रमाणे मंत्री आदिती तटकरे यांनी काय सांगितलेलं आहे आपण बघूयात. तर बघा, सर्वात महत्त्वाचं, मंत्री आदिती तटकरे त्यांनी एक लेटेस्ट अपडेट आपल्याला दिलेली आहे. लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना महायुती सरकार कायमस्वरूपी चालू ठेवण्याच्या दृष्टीने त्यांनी आणली आहे, असं स्पष्टीकरण महिला बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेले आहे. ही योजना कधीही बंद होणार नाही, त्यामुळे ज्या सरकारने ही योजना आणली आहे त्यांना अधिकाधिक पाठबळ द्या असे आवाहन देखील त्यांनी केलेले आहे. दरम्यान विधानसभा निवडणुकीनंतर लाडकी बहीण योजना बंद करतील असा प्रचार विरोधक करत आहेत. त्याच्याचमुळे महिला बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी स्पष्टीकरण केलेलं आहे की ही योजना कधीही बंद होणार नाहीये, परंतु ज्यांनी ही योजना सुरू केलेली आहे त्यांना सपोर्ट करा. अशा प्रकारची अपडेट आहे. आपल्याला काय वाटतं कमेंट करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. परत भेटूयात नवीन अपडेट सोबत. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.